वरदभाई, हाय करा आपल्या फॉलोअर्सला.
हाय.
मित्र, हा वरदभाई माझा मुलगा. आपल्या मुलांना आपल्याकडनं आयुष्यामध्ये फक्त ह्या दोन गोष्टी हव्या असतात. त्या काय? जोपर्यंत ती लहान असतात तोपर्यंत आपला भरपूर वेळ आणि मोठी झाली की आपला भरपूर पैसा. वरदभाई, बरोबर आहे का?
एकदम बरोबर.
तर मित्र, जोपर्यंत ती लहान असतात त्यांना भरपूर वेळ द्या, त्यांच्यावरती संस्कार करा, त्यांच्यावर दंगा मस्ती करा, जे शक्य असेल ते सगळं करा. फक्त महागडी शाळा किंवा महागडे Gift दिले म्हणजे आपली जबाबदारी संपली असं अजिबात होत नाही. त्यांना भरपूर वेळ द्या. कदाचित त्यांना त्या महागड्या गिफ्टपेक्षा आपला वेळ जास्त महत्वाचा असेल. मी वरद बरोबर ट्रेकिंगला जातो, स्विमिंगला जातो आणि आम्ही खूप सारी मस्ती करतो. वरदभाई, हे पण बरोबर आहे का?
हो, एकदम बरोबर आहे.
तर मित्र, तुम्हीही भरपूर वेळ द्या आणि मोठी झाली की त्यांना आपला खूप सारा पैसा लागतोच आणि तो द्यायलाच लागणार आहे. कशासाठी लागतो? त्यांच्या हायर एज्युकेशनसाठी. त्यांना बिझनेस टाकायचा असेल तर त्याला त्या बिझनेससाठी, आयुष्यामध्ये सेटल होण्यासाठी जर एवढा सगळा पैसा लागत असेल तर आतापासून Investment करणं खूप गरजेचं आहे. त्यामुळे जर कधी तुमची मुलं लहान असतील तर आतापासून त्यांच्यासाठी Investment करायला सुरुवात करा. आता उद्या परवा Children's Day येतो, तर Children's Day ला SIP पेक्षा चांगलं Gift असूच शकत नाही. त्यांच्यासाठी एखादं SIPचं Gift नक्की द्या. त्याच्यापेक्षा महत्वाची, आपले आर्थिक व्यवहार मुलांना माहिती असायला पाहिजे. फायनान्शियल्स आपले मुलांबरोबर डिस्कस केले पाहिजे. वरदभाईंना विचारू माहिती आहे. वरदभाई, तुमची कितीची SIP सुरू आहे?
50,000ची.
आणि पोर्टफोलिओ कितीचा आहे?
20 लाखांचा.
तर मित्र हो, अशा सगळ्या गोष्टी आपल्या मुलांनाही माहिती पाहिजे. त्यांना बँकिंगही माहिती असते आणि हे आपल्याशिवाय दुसरं कोणी शिकवणार नाही आपल्या मुलांना. आणि जर कधी तुम्ही तुमच्या मुलीसाठी जीवन सुकन्याचा विचार करत असणार तर त्याच्याऐवजी SIP पण करू शकता, याचा पण एकदा विचार करा. त्यांचे परफॉर्मन्स खूप छान आहे चिल्ड्रन फंड्सचे. तर आता येत्या काही दिवसात Children's Day आहे, तर तुमच्या मुलांना आणि तुम्हालाही Children's डेच्या खूप खूप शुभेच्छा. आणि शक्य झालं तर मुलांना SIPचं एक Gift Children's Day ला नक्की द्या. बाकी मला कमेंट करून नक्की सांगा की तुम्ही पण तुमच्या मुलांना भरपूर वेळ देता का, की तुमची इच्छा आहे पण वेळ द्यायला जमत नाही. आणि हा रील त्यांना शेअर करा ज्यांना आपल्या मुलांसाठीची प्रोव्हिजन करायची आहे हायर एज्युकेशनची किंवा त्यांच्यासाठी खूप सारा पैसा गोळा करायचा आहे. आणि इन्व्हेस्टमेंटसाठी नक्कीच भेटणार. Thank you.